अ, म्हणजे सर्वोत्कृष्ट आई, सर्वोत्कृष्ट जोडी, सर्वोत्कृष्ट नायिका, सर्वोत्कृष्ट भावंड आणि काहीतरी एक आहे.
एवढे मिळालेत की विसरले आहेत मॅडम.
एवढे
वा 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 वा. माझा वडील होण्याचं वय नाही आहे, त्याच्यामुळे जरा ते पचायला जरा जड गेलं, बाकी काही नाही.
झी मराठीचे अवॉर्ड्स तर पूर्वापार फेमस असणारे अवॉर्ड.
फेमस. हा
अशा ओकेजन्सना तयार होण्याची मजाच काही वेगळी आहे.
सो आजच सकाळी मी कसं तरी मॅनेज केलंय. एक
<laughs>
एक असं नाही नाही एक जनरल जे मित्र मैत्रिणी आहेत त्यांच्याकडनं सजेशन्स घेतले मी काही काही.
झी मराठीचं नॉमिनेशन नुकतेच पार पडले आहेत आणि येस, तुमची सगळ्यांची लाडकी जोडी आहे माझ्याबरोबर आता सिद्धू आणि भावना. हॅलो, छान, एकदम मस्त, कमाल कमाल दिसतंय दोघंही.
Hi hi hi,
Thank you.
thank you thank you.
Madam <laughs> Princess वाटतेस, प्रिन्सेस लुक आलाय तो.
<laughs>
<laughs> वाव, मला सांग ना त्या आउटफिट बद्दल बोलूया आणि मग आपण बाकीच्या गप्पा.
आउटफिटचं सगळं श्रेय अ, दिव्याला जातं. दिव्या, माझी लाडकी बहीण दिव्या, तिने माझ्यासाठी सगळं प्रिपरेशन केलं. मला फक्त तिने मला चॉईस विचारला होता, फोटो दाखवला होता, हा आवडलाय का, हा आवडलाय मला सांग वगैरे.
हम्म.
आणि ती स्वतः पुण्याला जाऊन सगळं माझ्यासाठी घेऊन आली, माझ्या वतीने ट्रायल करून आली.
हम्म.
त्यामुळे मला कुठेही बघायची काही गरज नाही मिळाली. आणि हा क्लच, हा हर्षदा ताईंनी मॅचिंग क्लच माझ्यासाठी आणलेला आहे.
किती गोड.
त्यामुळे मी शूटिंग करत होते आणि या दोन बायका माझ्यासाठी कामं करत होत्या, त्यामुळे thanks to you.
आणि सिद्धू मॅचिंग एक वो केलाय.
हो, ते आम्ही प्लॅन केला होता ऍक्च्युली,
हा राईट,
अच्छा,
कारण ऑलरेडी तिचा असा ब्राईट असा छान रेड होता, त्यावरती मी अजून ब्राईट घालणं फार चांगलं कॉर्डिनेट नसतं झालं ते.
कॉन्ट्रास्ट बो घालायचा.
आणि मला ब्लॅक रंग आवडतो पर्सनली, सो मी तर अशा रंगाच्या बाबतीत आमच्यामध्ये कधी असं कन्फ्युजन नव्हतं. फक्त हा मी कसा बसा, कारण वेळ ॲक्च्युली नव्हता फ्रँकली खूप. सो आजच सकाळी मी कसं तरी मॅनेज केलंय. एक
कुठचं?
<laughs>
एक असं नाही नाही एक जनरल जे मित्र मैत्रिणी आहेत त्यांच्याकडनं सजेशन्स घेतले मी काही काही, आणि एक थ्रिफ्ट शॉपमधनं आणलेलं आहे.
एक शब्द ऍड झालाय ना त्याच्यात आता.
ओ या, नाईस नाईस.
हो, पटलंय ना तुला पूर्ण?
नाही पटलंय मला, पूर्ण पटलंय. येस, कन्व्हिक्शननी त्यांनी सांगितलंय, त्यामुळे नक्की पटलंय मला आता.
तू एकदम हा कन्व्हिक्शन दिसलंय ते आम्हाला की जे मी सांगेन तुम्हाला नंतर काय काय नाव ऍड केलंय.
<laughs> मी काय नाही सांगितलं.
वा वा. पण मला सांगा की आतमध्ये काय काय गेम वगैरे झाले असं मी ऐकलं काय?
खूप छान छान गेम्स झाले, खूप मजा आली आम्हाला.
खूप खूप छान गेम झाले.
आणि डिझाईन खूप छान केला होता हा सगळ्याच सेरेमनी, आणि मज्जा आली खूप. त्यामुळे खाली आम्ही बसलो होतो तरी सुद्धा आम्ही खालून खूप मजा करत होतो. <laughs> खूप मजा आली,
पण झी मराठीशी नातं वेगळं आहे ना प्रत्येक वेळी. तुझी जरी पहिली मालिका असली तरी हे झी मराठीचं जुनं आहे, ते तेव्हाचं अवॉर्ड फंक्शन आता ही रोज दरवर्षी असणार आहे. किती एक्साइट असते जेव्हा हे स- सगळं डिक्लेअर होतं. आणि झी मराठीशी थोडक्यात नातं कसं?
मज्जा येते. एकतर मी मागच्या वर्षी लक्ष्मी निवासाठीच आपण आलो होतो, तेव्हा लक्ष्मी निवास जस्ट सुरू होणार होतं म्हणून आम्ही आलो होतो.
हम्म. लॉन्चिंगच्या ह्याला
यावेळेला आम्ही नॉमिनेशन्समध्ये आहोत, आम्हाला नॉमिनेशन आहेत, सिरियलला आहे, त्यामुळे कमाल फिलिंग आहे. आणि हे कारण यासाठीच आम्ही वर्षभर काम करत असतो, कारण आमची आम्हाला मिळणारी पावती या अवॉर्ड शोजमधूनच आम्हाला कळते. प्रेक्षकांचं प्रेम इतर वेळेलाही मिळतं, पण हे पण खूप स्पेशल असतं. आणि झी मराठीचे अवॉर्ड्स तर पूर्वापार फेमस असणारे अवॉर्ड्स आहेत.
फेमस. हा हा
सो एक असं प्रेस्टीज ॲड होतं आपल्यामध्ये की आपल्याला झीची ट्रॉफी मिळाली आहे. सो पुन्हा एकदा त्या परिवारात येऊन, पुन्हा त्या कॉम्पिटिशनमध्ये येऊन मला खूप मजा येते आणि छान वाटतंय की पुन्हा एकदा हे सगळं अनुभवायला मिळतंय, कारण प्रत्येक वर्षी हे होतंच असं नाही, त्यामुळे दिस is special.
कोणकोणते नॉमिनेशन आहेत यावर्षी?
मला बेस्ट मुलगी, बेस्ट आई, म्हणजे सर्वोत्कृष्ट आई, सर्वोत्कृष्ट जोडी, सर्वोत्कृष्ट नायिका, सर्वोत्कृष्ट भावंड आणि काहीतरी एक आहे.
जोडी. हा,
एवढे मिळालेत की विसरलेत मॅडम.
एवढे
वा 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 वा, मी पण विसरलोच आहे.
तेच झालं, एवढे मिळालेत मला की आता मला काही आठवत नाही.
हो, आणि सर्वोत्कृष्ट कुटुंब, सर्वोत्कृष्ट मालिका हे तर आहेच आहे, त्यामुळे भरपूर
मालिका भरपूर आहेत.
भरपूर आहे, खूप आहे.
आणि सिद्धूला?
नॉमिनेशन आहेत.
अरे बापरे, मी पण विसरलोच आहे.
<laughs>
हो.
नाही नाही, सर्व मला सर्वोत्कृष्ट मुलगा मिळालेला आहे, सर्वोत्कृष्ट जावई मिळालेला आहे, त्याच्यानंतर सर्वोत्कृष्ट वडील मिळालेला आहे, जे मी फार <laughs> एक्सपेक्ट नव्हतं करत, कारण माझा वडील होण्याचं वय नाही आहे, त्याच्यामुळे जरा ते पचायला जरा जड गेलं, बाकी काही नाही.
हम्म.
आणि सर्वोत्कृष्ट नायक जोडी आम्हाला, आणि ॲक्च्युली एक स्पेशल छान जे ॲक्च्युली खरंच एक्सपेक्ट नव्हतं केलं, जे मला आणि हर्षदा मॅमला मिळालं सर्वोत्कृष्ट मैत्री याचं नामांकन.
ओ.
आणि या that's really cute. आणि
आणि मैत्री म्हटलं की आपण जनरली मित्र मित्र मैत्रिणी मैत्रिणी असं
हो, पण
हो ॲक्च्युली
असतं. हा
सिरियलमध्ये खरंच असं होतं की सिद्धू पहिला लक्ष्मीचा मित्र होतो आणि मग तो भावनाशी नंतर अटॅच होतो, आधी तो लक्ष्मीचा मित्रच होतो.
जे हो
त्यामुळे ते खूप छान आहे प्रवास त्यांचा. आणि मग माझ्याशी लग्न करण्याच्या नादात त्यांची मैत्री संपलेली असते, मग पुन्हा तो त्यांना मनवण्यासाठी खूप कष्ट घेतो लक्ष्मीची मैत्री परत मिळवण्यासाठी.
हा
सो हे अवॉर्ड बेस्ट होतं सगळ्यात.
खरंच म्हणजे. आणि मला वाटतं पहिलंच वर्ष असेल मला वाटतं की असं देण्यामागे की
हो,
हो
वेगळं काहीतरी देऊया. तुझ्यासाठी कसं आहे हा सगळा एक्सपिरियन्स? कारण पहिलं रेड कार्पेट असेल ना तुझं.
कारण मला माहिती होतं, कारण बरेच वर्ष माझेही मित्र कोण ना कोणतरी ह्याच्यात होते, सो त्यामुळे खूप एक्साइटमेंट होती.
हा
आणि जसं की खूप छोट्या छोट्या गोष्टींना खूप असं स्पेसिफिक आणि असं ग्लॅमरस म्हणा किंवा असं एक छान स्पेशल फील करवतात ते आपल्या सगळ्यांना. जसं की नॉमिनेशन इव्हेंट आहे, फार माझ्या मते मोठमोठ्या जे अवॉर्ड शोज असतात अजून हिंदीमधले वगैरे, तर तिथे पण असं फार क्वचित असे आपण इव्हेंट्स, फिल्म्स वगैरे जे असतात त्याला बघायला मिळतं. नॉमिनेशन सारख्या इव्हेंटला पण त्यांनी एवढं छान स्पेशल फील आम्हाला करवलंय, तर हे खूपच चांगलं आहे आणि खूप खुश आहे त्याच्यामुळे.
एक शेवटचं छान क्लच आहे हातात मस्त ब्लॅक कलरचा, हर्षदा त्यांनी गिफ्ट केलाय. खरं तर मुलांचं बरं असतं ना, काही गरज नसते काही कॅरी करायचे, पण मुली खूप कॅरी करतात त्याच्यात सुद्धा. मला जरा बघूया ना आपण क्लच मध्ये काय काय आहे.
त्याने तिकडे का बघितलं?
तिने असा लुक दिला, मला वाटलं बाई बघायचं नाही, मी बघितलं.
काय असणार क्लच मध्ये न बघण्यासारखं? अं, माझं कॉम्पॅक्ट आहे, अं, एक कोंब आहे, माझे दोन फोन आहेत आणि एक लिप बाम आहे.
सॉर्टेड आहे.
सॉर्टेड. असं काही फार लागत नाही मला, काहीच नाही लागत. रादर नो मेकअप look सगळ्यात बेस्ट असतो माझा आणि मला खूप आवडतो.
मिनिमम अपेक्षा. बेस्ट. हा,
पण अ, अशा ओकेजन्सना तयार होण्याची मजाच काही वेगळी आहे, त्यामुळे मी तयार होते.
मग हा प्रिन्सेस लुक पाठवलाय घरी?
हो, ऑफकोर्स, त्यांना माहिती आहे मी आज काय.
प्रिन्सची काय आली आहे कमेंट?
प्रिन्सनी अप्रूव्ह केलेलाच ड्रेस आहे आणि त्यांनी अप्रूव्ह केला म्हणूनच मी हा चॉईस केला.
हा, ओके, वाव, क्या बात आहे. मस्त नॉमिनेशन्स घेऊन आल्यात भरपूर, आता अवॉर्ड्स घेऊन या. All the best. Thank you so much.